केळीरुम्हंवाडी आणि केळी कोतुळ यांच्यात अत्यंत जबरदस्त सामना या ठिकाणी चौदा वर्ष वयोगट मुले हॉलीबॉल सुरू आहे आणि हा बाहेर मारलेला.
त्यांचं आठ त्यांचं खाली
उघडे सर, लाईव्ह आले का बघा. <laughs> सामना लाईव्ह झाला का नाही बघा. एक नंबर.
मदन्या नीट सांभाळून.
एक जण एक जण घ्या, एक जण घ्या.
ए त्याच्याकडे नाही तुला.
आणि केळीरुम्हंवाडी संघ आपली सर्व्हिस करत आहे. पाहूया काय.
वन्याला धरलाय त्याने.
मदन्या.
बाहेर.
ए मदन, शॉट नको मारू, मागे सरक.
केळी कोतुळची सर्व्हिस, अतिशय सुंदर सर्व्हिस.
फक्त पास करा तुम्ही.
बागरे
ए मदन्या,
त्याने तुला
हाईट दिले.
बाहेर.
ओ मग शॉट नको ना मारू, फक्त पास करा तुम्ही, शॉटच्या मागे नका लागू.
आडवं दिसतंय का? आडवं आहे.
तू मागे सरक मदन. ए मदन,
माग थांब तू. ए.
सरक पुढं, सरक पुढं. अरे सरक ना.
सर्व सांस्कृतिक कार्यक्रम मध्ये भाग घेणाऱ्या कलाकारांनी आपली आपली नावे संबंधितांकडे
खुर्ची नाही का?
द्यायची आहे. आज रात्री
प्रसादनी अतिशय सुंदर असा उचललेला बॉल.
सर्वांसाठी मनोरंजनासाठी.
पाहूया आता.
तुम्ही जवळ नका ना राहू, नेटच्या मागे सारखा ना.
एक नंबर.
काय बोललो तुम्ही का मागे सारखा ना, तू फक्त पुढे राहील ना.
थांबा थांबा थांबा.
ए सरक माग.
होईल होईल, बरोबर.
वम्या सरक माग रे. कृष्णा तू पण सरक थोडा मागे चल. आला बाहेर. मागे टाक, मागे टाक. नाही रे, फक्त पास
केळी कोतुळ आणि केळीरुम्हंवाडी यांच्यातील हा सामना अतिशय सुंदर असं सामन्याचं चेतन
बॉल फिरून टाकी देत बर का ते, तुम्हाला जमणार नाही. ए पास काय मद मदन तुझ्या काही जास्त करून टाक तिला.
बॉल पडून देत नाही तर.
बाहेर आहे. बस बस बस. ए हे
सुनील वाय सर या ठिकाणी केळी कोतुळ संघाला म्हणजेच पळसुंद्याच्या संघाला त्या ठिकाणी मार्गदर्शन करताना आपण पाहत आहोत. अतिशय सुंदर असा सामना या ठिकाणी चालू आहे. चौदा वर्ष वयोगट व्हॉलीबॉल.
टॉस दे टॉस.
टॉस सर्व्हिस या ठिकाणी सतीशने, सतीशच नाव आहे ना त्याचं, हा, सुभाष, सुभाषने अतिशय टॉस सर्व्हिस व्यवस्थित केले आणि हा इन बॉल, इन बॉल अतिशय सुंदर असं पॉइंट या ठिकाणी सुभाषने घेतलेला आहे.
सुभाष सुभाष. शाबास, मध्ये मध्ये, शाबास शाबास, बरोबर आहे.
पाहूया सुभाष आता काय करतोय आपल्या टीमसाठी. बेस्ट सर्व्हिस,
घे घे घे. ए प्रिया, घे रे पास.
एक नंबर. सुभाष, सुभाषचे व्यवस्थित पास या ठिकाणी झालेला आहे.
शाबास.
चेतनच ना, हा
हा हा चेतन घे आला. ए मध्ये मध्ये,
बघा एक जण डायरेक्ट, एक नंबर, एक नंबर.
जागा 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 जागा.
हा
ए प्रसाद चेतन, ए पास ना, पास ना. हा
डीबी सोनवणे सर त्या ठिकाणी केळी रुमनवाडीच्या संघाला मार्गदर्शन करत आहेत.
घे ठेव, घे रे, घे परत.
एक टच, जाऊ द्या बर, चला ओके.
शाबास. ए ए बाबा, ए शॉट नको ना मारू, तुला फिंगर पडला ना.
नाही नाही काही नाही, काही नाही, ताण देऊ नका सर.
नाही नाही ताण नाही प्रेमाने.
वाय सर तुम्ही त्यांना, हा त्यांना हे ना करू लय.
ए चेतन बाळा, अरे शॉट नको ना रे मारू. हा देवर
हा चेतन एक नंबर असा.
आई प्रसाद लक्ष नाही.
प्रसाद लक्ष दे.
ए चेतन बॉल बॉल ठेव, बॉल ठेव चेतन, बॉल दे. हा बॉल पाय पहिल्यांदा बॉल बघा.
केळी रुमनवाडी संघाचा या ठिकाणी सर्व्हिस, चौदा वर्ष वयोगट व्हॉलीबॉल.
घे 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 मिलन त्याला बॉल घेतो ना, ठेवू दे रे त्याला.
तिथेच कोपऱ्यात टाक.
घे आता, घे घे परत ठेव आता. हा घे रे, ठेव व्यवस्थित, घे उडी मार. हा शाबा शाबा, बाहेर रे, लय बाहेर गेला रे, मग आता खाली जाऊ ना जरा.
उत्कृष्ट सामना, चौदा वर्ष वयोगट, एकच नंबर.
नाही नाही जमत आहे जमत आहे, घे परत, जमत आहे, घे रे.
ए शाबास शाबास शाबास, जमतय जमतय प्रसाद.
शाबास, एक नंबर, जमत होय बरोबर, जमत होय बर का. असाच द्यायचा फक्त, ह्या इथं द्यायचा, तू उडी मारायची थोडा आहे बघ प्रसाद, थोडा हे करायचा, जास्त नको दाबू, नाही तिथं नेटला लागेल, थोडा मापात द्या ना.
वाय सरांचं उत्कृष्ट असं.
हा? पैसे नाही, बरोबर
सजगणे सर, ढवळे सर, बडे सर त्या ठिकाणी दुसऱ्या ग्राउंड वरती खेळताना. सुंदर सर्व्हिस दे,
घे मिलन, तू नको तिकडे जाऊ, त्याचा बॉल गेला.
बरोबर बरोबर.
सुभाषची उत्कृष्ट अशी सर्व्हिस आणि त्याच पद्धतीने उचललेला चेंडू, परंतु अतिशय सुंदर असा प्रसादने देखील टोलवलाय बरोबर.
आला आला, नेटच आहे, नेटच आहे, घे इकडं.
नेटाचे ओके, काही नाही, इकडे पॉइंट, इकडं पॉइंट टू केळी कोतुळ. सुभाष त्या ठिकाणी सर्व्हिस करत आहे. पाहूया सुभाष काय करतोय. सर्व्हिस अतिशय उत्कृष्ट सर्व्हिस आणि पॉइंट त्या ठिकाणी सुभाषने मिळवलेला आहे आपल्या टीम साठी.
कबड्डीची एक फायनल बाकी आहे.
आणि जिंकली का?
विरुद्ध केळीरुम्हंवाडी मुली.
जिंकले का? जरा आनंद उत्सव साजरा करा. अरे वायल सर, जरा आनंद उत्सव साजरा करा या ठिकाणी.
फायनल बाकी ना.
फायनल बाकी आहे, काही नाही. फायनल बी तुम्ही फायनलला गेलेला आहे. केळी कोतुळची टीम एकच नंबर. वा वा, ए, चला केळी घेतोय ना फोटो, नाही लाईव्ह चालू आहे दादांनो. ए
सर्वांनी कबड्डी मैदानाच्या
जरा जरा असं असं जल्लोष करा, जल्लोष.
संयोजक, पंच तसेच व्यवस्थापक सर्वांनी येऊन गरमागरम चहाचा आस्वाद घ्यायचा आहे.
ए फोटो घे ना.
चहा पाजल्याबद्दल
जरा असं असं करा ना काहीतरी,
दिसतोय का असं की जरा थोडं मागचं.
ज्यांना चहा प्यायचा आहे त्यांनी
बोला काहीतरी. जय जय सुनील वायळ यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय सुंदर असा खेळ केळी कोतुळ संघाने केलेला आहे आणि फायनलला धडक मारलेली आहे. चला तर फायनलचं लाईव्ह प्रक्षेपण बघूया उद्याच्याला.
थोडे हा उद्या उद्या.
धन्यवाद.
उद्या उद्या.
धन्यवाद. चला ना व्हॉलीबॉल का जाऊ खेळायला, चला ना जरा व्हॉलीबॉल खेळू या.
अ,
सतरा वर्ष वयोगट मुलींचा फायनलचा सामना हा उद्या सकाळीच होईल दहा वाजता.
अरे डिस्कनेक्ट करू द्या, डिस्कनेक्ट करू द्या.
उद्या सकाळी दहा वाजता होईल.